नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेली जी के डोज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करतो. तर आपण बघत होतो महाराष्ट्राचा भूगोल, त्यामधील पाहता थंड हवेचे ठिकाण. तोरणमाळ कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. आणि पर्वतरांग आहे तोरणमाळ. चिखलदरा अमरावती, गाविलगड, नरनाळा अकोला, गाविलगड, म्हैसमाळ औरंगाबाद, दुसरं नाव आहे छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, माथेरान रायगड तालुका कर्जत, सह्याद्री पर्वत, महाबळेश्वर सातारा सह्याद्री पर्वत, पाचगणी सातारा सह्याद्री पर्वत, जव्हार पालघर सह्याद्री पर्वत, खंडाळा पुणे सह्याद्री पर्वत, लोणावळा पुणे सह्याद्री पर्वत, अंबाझरी भिंगार बुलढाणा, चिंचोली बीड बालाघाट, मोखाडा सूर्यमाळ पालघर सह्याद्री पर्वत. तर पहा आता महत्त्वाच्या महाराष्ट्रातील टेकड्या आणि त्यांचे जिल्हे. तर गोंदियामध्ये कोणते आहे? नवेगाव, चिंचगड, अंग गंगाझरी, गायखोरी, दरकेसा, प्रतापगड. आणि भंडाऱ्यामध्ये चंद्रपूर, गायमुखा, अंबागड, कोका, भीमसेन. नागपूरमध्ये गरमसूर, पिलकापार, चापेगडी, पिपरडोल, जामगड, अंबागड, महादागड. वर्धामध्ये रावणदेव, गिरड, हरणखोरी, बहिरम, तिगाव, ब्राह्मणगाव, नांदगाव, मोलेगाव. पुण्यामध्ये तामणी, तुसुमाई, पुरंदर, अंबाला आणि शिंगे. बीडमध्ये चिंचोली आणि नागनूर. सांगलीमध्ये मुचुंडी, आष्टा, शुक्राचार्य, बेलगाव, दंडोबा, मल्लिकार्जुन, काळभैरव आणि होनाई. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, दूधगंगा, चिकोडी. सातारामध्ये आगशिव, बाम बामनोली, महादेव, मस्कोबा, परळी, मढोशी, मांढरदेव, सीताबाई, औंध, महिमान, यवतेश्वर. नाशिकमध्ये सातमाळा, साल्हेर मुल्हेर, वणी, चांदगड. अहमदनगरमध्ये हरिश्चंद्रगड, बाळेश्वर, अदुला, कळसुबाई. औरंगाबादमध्ये सुरपालनाथ, चौक्या, अजिंठा वेरूळ. जळगावमध्ये शिरसोडी, हस्ती, घोडसगाव, चांदूर. यवतमाळमध्ये पुसद टेकड्या. हिंगोलीमध्ये हिंगोली. नांदेडमध्ये निर्मल, मुदखेड, सातमाळा. धुळेमध्ये गाळणा, धानोरा. चंद्रपूरमध्ये चिमूर, पेरजागड, चांदूरगड, मूळ टेकड्या. गडचिरोलीमध्ये चिरोली, भामरागड, सुरजगड, टिपागड, सिरकोंडा, चिकियाला. उस्मानाबादमध्ये तुळजापूर, नळदुर्ग. मुंबई उपनगरमध्ये घाटकोपर, तुर्भ, गिलबर्ट, कान्हेरी. मुंबई शहर मलबार, शिवडी, ॲटाफील्ड. आणि अमरावतीमध्ये गाविलगड, पोहरा, जिनगड, चिरोडी.